हॅलो फ्रेंड्स, Ritu'z Kitchenमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आज आपण एकदम मार्केटसारखा जाळीदार व सॉफ्ट असा केक घरी कसा बनवायचा ते बघणार आहोत. त्यासाठी इथे मी मिक्सरचं ग्राइंडिंग जार घेतलेला आहे. यामध्ये आता आपण दीड कप बारीक रवा टाकून घेणार आहोत. जाड रवाचा वापर केला तरीही चालेल, असंही आपण ते ग्राइंड करणार आहोत. हा रवा आता आपण एक ते दोन वेळा मिक्सरमधून फिरवून घेणार आहोत. एक ते दोन वेळा मिक्सर चालू बंद करून हा रवा आपण बारीक केलेला आहे. तो बाउलमध्ये आपण काढून घेणार आहोत आणि त्यानंतर सेम ग्राइंडिंग जारमध्ये अर्धा कप साखर टाकून त्याचीही पिठी साखर करून घेणार आहोत. साखरही वाटून झाली आहे, ती आता आपण बाउलमध्ये टाकून घेणार आहोत. त्यानंतर ह्यामध्ये आपण अर्धा कप तेल टाकणार आहोत. इथे नॉर्मल कुकिंग ऑइलच वापरायचं आहे. ऑइल टाकल्यानंतर आपण हे एकदा मिक्स करून घेणार आहोत. त्यानंतर आता ह्यामध्ये अर्धा कप दूध टाकून घ्यायचं आहे. दूध टाकल्यानंतर व्यवस्थित असं एकदा मिक्स करणार आहोत, जेणेकरून लम्स राहणार नाहीत. जोपर्यंत आपला केक रेडी होत आहे तोपर्यंत ज्यांनी कोणी अजून Ritu'z Kitchenला सबस्क्राईब केलं नसेल तर त्यांनी प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून प्रत्येक येणाऱ्या नवीन रेसिपीजचे नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात आधी मिळतील. इथे बॅटर व्यवस्थित असं मिक्स करून झालेलं आहे. ह्यावर आता आपण झाकण ठेवून हा रवा तीस मिनिटासाठी आपण फुलण्यासाठी ठेवणार आहोत. तीस मिनिटं झालेली आहे आणि तुम्ही बघू शकता रवा किती छान असा भिजला गेलेला आहे. ही स्टेप कंपल्सरी आहे, तरच आपला Rava cake सॉफ्ट आणि छान असा बनतो. चला तर आता आपण ओव्हन प्रीहीट करून घेणार आहोत. दहा मिनिटासाठी एकशे ऐंशी डिग्री सेल्सिअसवर आपण हे प्रीहीट करून घेणार आहोत. त्यानंतर केक टीनही ग्रीस करून घेतलेला आहे. आता आपण पुढची प्रोसेस करणार आहोत. रव्याच्या बॅटरमध्ये अर्धा कप दही टाकायचं आहे. दही टाकून व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. दही हे आपल्याला लास्टलाच ॲड करायचं आहे. त्यानंतर कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करण्यासाठी ह्यामध्ये आपण पुन्हा अर्धा कप दूध टाकणार आहोत. आधी अर्धा कप आणि आत्ता अर्धा कप असं एकूण आपल्याला एक कप दूध ह्या बॅटरसाठी लागलेलं आहे. दूध टाकून झाल्यानंतर व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि लम्स फ्री असं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. त्यानंतर ह्यामध्ये एक लहान चमचा व्हॅनिला एसेन्स टाकणार आहोत. तुम्हाला तुमच्या आवडीनुसार जो फ्लेवर आवडत असेल त्या फ्लेवरचा एसेन्स टाकला तरीही चालेल.
मी इथे व्हॅनिला इसेन्सचा वापर केलेला आहे. एसेन्स टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. बॅटर व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर लास्टला आपण यामध्ये इनो फ्रूट सॉल्ट ॲड करणार आहोत. इनो ॲक्टिवेट करण्यासाठी त्यावर एक चमचा दूध टाकून घ्यायचं आहे. दूध टाकून झाल्यानंतर पुन्हा व्यवस्थित एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. या बॅटरमध्ये तुम्ही तुमच्या आवडीनुसार चॉकलेटचे पीसेस किंवा टुटी फ्रुटीही ॲड करू शकता. मिक्स करून झाल्यानंतर हे बॅटर आता आपण ग्रीस केलेल्या केक टीनमध्ये टाकून घेणार आहोत. संपूर्ण बॅटर केक टीनमध्ये ट्रान्सफर केल्यानंतर आपल्याला केक टीन टॅप करून घ्यायचा आहे, म्हणजे त्याच्यात एअर बबल्स असतील ते निघून जातील. हा टीन आता आपण ओव्हनमध्ये टाकून तीस मिनिटासाठी वन एटी डिग्री सेल्सिअसवर बेक करून घेणार आहोत. खूप मस्त व छान असा हा केक रेडी होतो. मुलांना तुम्ही भाजी चपातीसोबत हा केक टिफिनमध्येही देऊ शकता. तीस मिनटं झालेली आहे आणि आता आपण केक चेक करूया. टूथपिक टाकून आपण केक चेक करणार आहोत. तुम्ही बघू शकता तिथे टूथपिक क्लीन आलेली आहे, म्हणजे केक आपला रेडी झालेला आहे. हा टीन आता बाहेर काढून पूर्ण थंड होईपर्यंत साईडला तसाच ठेवायचा आहे आणि पूर्णपणे थंड झाल्यावरच ह्याच्या कॉर्नर्स मोकळ्या करायच्या आहेत. तुम्ही बघू शकता तिथे आता टीन थंड झालेला आहे आणि मी त्याचे कॉर्नर लूज करून घेतलेले आहे. केक आता आपण डिमोल्ड करून घेणार आहोत. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणेच केक डिमोल्ड करायचा आहे, नाही तर तो सॉफ्ट असल्यामुळे केक ब्रेक होण्याची शक्यता असते. खूप मस्त सॉफ्ट व अगदी मार्केटसारखा हा आपला केक घरच्या घरी आणि कमी साहित्यात रेडी होतो आणि हेल्दीही आहे. ह्यामध्ये आपण जराही मैद्याचा वापर केलेला नाही आहे, पूर्णपणे हा केक आपण रव्यानेच बनवलेला आहे. ते बघू शकतात किती सॉफ्ट असा हा केक रेडी झालेला आहे. मार्केटमधून मैद्याचा केक आणून देण्यापेक्षा मुलांना असाच घरच्या घरी व छान असा केक तुम्ही आरामात बनवून देऊ शकतात. बघू शकतात किती छान व मस्त अशा या स्लाइस दिसत आहे. ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा आणि तुम्हाला कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.